नमस्कार मित्रांनो, आपला थंबनेलच आहे English शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा विषय असणार आहे लग्नासाठी एकमेकांकडून विचारपूस, मराठी इंग्रजी संभाषण असणार आहे. परंतु व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर सुरू करूया. मुलगा म्हणतो, तुला मुलाकडून काय अपेक्षा आहे? Boy said, what do you expect from your future husband? काय म्हणतो मुलगा? What do you expect from your future husband? मुलगी म्हणते, मला प्रामाणिक, समजूतदार आणि जबाबदार जोडीदार हवा. Girl said, I want to honest, understanding and responsible partner. काय म्हणते मुलगी? I want an honest, understanding and responsible partner. मुलगी म्हणते, आणि तुला मुलीकडून काय अपेक्षा आहेत? Girl said, and what do you expect from your future wife? काय म्हणते मुलगी? And what do you expect from your future wife? मुलगा म्हणतो, मला साधी, प्रेमळ आणि कुटुंबाला जपणारी मुलगी आवडते. Boy said, I like a simple, caring girl who value families. काय म्हणतो मुलगा? I like a simple, caring girl who values family. मुलगी म्हणते, ठीक आहे, आता आपली ओळख करूया. तुझं नाव काय आहे? Girl said, okay, now let's introduce ourself. What's your name? काय म्हणते मुलगी? Okay, now let's introduce ourself. What's is your name? मुलगा म्हणतो, माझं नाव रोहित आहे आणि तुझं? Boy said, my name is Rohit and yours? काय म्हणतो मुलगा? My name is Rohit and yours? मुलगी म्हणते, मी स्वरा, तू काय करतोस? Girl said, I am Swara, what do you do? काय म्हणते मुलगी? I am Swara, what do you do? मुलगा म्हणतो, मी IT क्षेत्रात काम करतो. Boy said, I work in the IT field. काय म्हणतो मुलगा? I work in the IT field. मुलगी म्हणते, छान, मी देखील प्रायव्हेट जॉब करते. Girl said, nice, I also work in private company. काय म्हणते मुलगी? Nice, I also work in private company. मुलगा म्हणतो, तुझे रोजचे छंद काय आहेत? Boy said, what are your daily habits? काय म्हणतो मुलगा? What are your daily habits? मुलगी म्हणते, मला संगीत ऐकायला आणि वाचन करायला आवडतं, आणि तुला? Girl said, I like listening to music and reading, and you? काय म्हणते मुलगी? I like listening to music and reading, and you? मुलगा म्हणतो, मला जिमला जाणं आणि प्रवास करणं आवडतं. Boy said, I like going to gym and travelling. काय म्हणतो मुलगा? I like going to the gym and travelling. मुलगी म्हणते, तुझ्या स्वभावाबद्दल सांग. Girl said, tell me about your nature. काय म्हणते मुलगी? Tell me about your nature. मुलगा म्हणतो, मी शांत स्वभावाचा आहे, वाद टाळतो. Boy said, I am a calm and avoid argument. काय म्हणतो? I am calm and avoid argument.
मुलगी म्हणते, छान, मला तसाच जोडीदार हवा आहे. Girl said, "Nice, that's exactly the kind of partner I want." काय म्हणते मुलगी? Nice, that's exactly the kind of partner I want. मुलगा म्हणतो, आपण पुन्हा भेटून बोलू शकतो का? Boy said, "Can we meet again and talk more?" काय म्हणतो मुलगा? Can we meet again and talk more? मुलगी म्हणते, हो, मला आवडेल. Girl said, "Yes, I would like that." काय म्हणते मुलगी? Yes, I would like that. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच मजेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.